गणित दिलेलं बघा, दोन बस एकाच वेळी P व Q पासून अनुक्रमे 50 किलोमीटर प्रति तास व 40 किलोमीटर प्रति तास वेगाने एकमेकीच्या दिशेने येण्यास निघाल्या. ज्यावेळी त्या दोन्ही बस एकमेकीला भेटल्या त्यावेळी पहिल्या बसने दुसऱ्या बसपेक्षा 100 किलोमीटर अंतर जास्त प्रवास केला, तर P व Q मधील अंतर किती आहे? ठीक आहे, तर बघा याला शॉर्ट ट्रिक आहे, ती पहिले शॉर्ट ट्रिक सांगतो आणि नंतर त्याला एक्सप्लेन पण करून सांगतो कसं होतं काय होतं, आणि त्याचा कन्सेप्ट समजल्याशिवाय तुम्हाला ही शॉर्ट ट्रिक लक्षातच राहणार नाही. ठीक आहे, वेग किती आहे? 50 किलोमीटर प्रति तास आणि 40 किलोमीटर प्रति तास. मग यांचं गुणोत्तर घ्या, किती होतं? 5:4. तर यांनी जे अंतर पार केलेलं असणार आहे, याने 5 केलं असणार आहे, याने 4 केलेलं असणार आहे, एकूण अंतर असेल ज्यावेळेस 9. ठीक आहे, याने 5 केलं असेल, याने 9 केलं असेल, कारण की ह्या आणि ह्या पॉईंटपासून एकत्र आल्यात ना, मग याने 5 अंतर चाललं असेल, ह्याने 4 अंतर चाललेलं असणार आहे. ह्याच्यामध्ये ह्यावेळेस ज्याने 5 किलोमीटर चालला आहे त्यावेळेस ह्याने 4 किलोमीटर चालला आहे, तो डिफरन्स आला आहे 1, कारण की हा 1 किलोमीटर जास्त चालला आहे. पण गणितात काय दिलं, 1 नसून 100 आहे, तर तुम्हाला विचारलेलं आहे की एकूण अंतर किती, तर ते 900 येतं. आता कन्सेप्ट समजून घेऊ, एकदम शांततेने समजून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला हा कन्सेप्ट जो मी सांगितला आहे शॉर्ट ट्रिक, ती एकदम सहजतेने समजून येईल. बघा काय दिलेलं आहे, पहिले तर आपण एकदम बेसिकपासून कन्सेप्ट समजून घेऊ की काय होतं एक्झॅक्टली. ठीक आहे, इथं P आणि Q दोन बिंदू आहेत किंवा कुठेतरी आहेत, स्टेशन आहेत असं समजूया. तर इकडून एक गाडी निघाली, बस निघाली, ती किती वेगाने निघाली तर 50 किलोमीटर प्रति तासाने, आणि इकडची बस निघाली 40 किलोमीटर प्रति तासाने. ठीक आहे, हा त्यांचा वेग आहे. मग मी म्हटलं की एका तासाभरात ही कुठेतरी 50 किलोमीटर अंतर चालली असेल. ठीक आहे, इथे 50 किलोमीटर चालली असेल, दुसरी बस इथे 40 किलोमीटर अंतर चालली असणार आहे. ठीक आहे, अजून हे भेटलेले नाही आहे. तर ह्याच्यामध्ये किती किलोमीटर फरक पडलेला आहे बघा, ही बस ह्याच्यापेक्षा किती किलोमीटर अंतर जास्त चालली, तर तुम्ही म्हणाल की 10 किलोमीटर प्रत्येक तासाला जास्त चालत आहे, 10 किलोमीटर अंतर जास्त चालली. त्याच्यानंतर पुढच्या दुसऱ्या तासाला बघितलं तर दुसऱ्या तासानंतर ही बस भेटली आपल्याला 100 किलोमीटर अंतरावरती आणि ही भेटली ह्या साईडने 80 किलोमीटर अंतरावरती. तर तुम्ही काय म्हणाल की 2 तासानंतर यांच्यामध्ये ह्या बसने 100 किलोमीटर अंतर पार केलं आणि ह्याने 80 किलोमीटर अंतर पार केलं, तर एकूण किती किलोमीटर अंतर जास्त पार केलेलं आहे हिने, तर 20 किलोमीटर अंतर जास्त पार केलेलं. तिसऱ्या तासानंतर ही पार करेल 150, तर ही पार करेल 120. त्यावेळेस तुम्ही काय म्हणाल की ह्याच्यामधील अंतर किती, अंतर नाही, ह्याने किती जास्त अंतर पार केलेलं असणार आहे, ह्याने 30 किलोमीटर प्रत्येक तासाला अंतर पार केलेलं असणार आहे. तसंच सेम हे 200 किलोमीटर जाईल, त्यावेळेस ही किती जाणार आहे 160 चौथ्या तासाला. तर तुम्ही काय म्हणू शकता की ते 40 किलोमीटर अंतर ही जास्त पार केलेलं असणार आहे ह्याच्यापेक्षा, कारण की हिने 160 किलोमीटर चाललं तर तिथे 200 किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये एक नियम तयार होतो इथे की विरुद्ध दिशेने चालत आहे. सध्या तर हे गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत, पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट येत आहे की जर दोन गाड्या आहेत आणि स्पेसिफिक किलोमीटर प्रति तासाने जात असेल तर त्यांनी जे अंतर पार केलेलं असणार आहे इथं लिहितो मी वेग, ठीक आहे, आणि अंतर. आता वेग जो त्यांचा आहे तो 50 किलोमीटर प्रति तास आहे आणि दुसरीचा आहे 40 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, हे त्यांचा वेग आहे. तर वेग एका समान टायमिंगमध्ये, म्हणजेच आता हे 2 तास दोघांसाठी समान टाइम घेतला 2 तास, तर त्याच्यामध्ये जो काही गुणोत्तर असणार आहे, जे काही त्यांनी अंतर पार केलेलं राहणार आहे, जे काही त्यांनी सेम वेळामध्ये जे काही अंतर पार केलेलं राहणार आहे ते त्यांचं गुणोत्तर हे नेहमी वेगाच्याच गुणोत्तरात राहणार. तर वेग कितीच्या गुणोत्तरात आहे? 5:4 तर अंतर पण त्यांचं कसं राहणार आहे? तेवढंच राहणार आहे, 5:4. तर वेळ असला असता तर ते झालं असतं व्यस्त प्रमाण, पण अंतर आहे इथे, ठीक आहे, अंतर ह्याने 5च चाललं असणार तर ह्याने 4 चाललं असेल. कसं बघा, इथं घेऊया 2 तासानंतर पहिल्याने चाललं 100 किलोमीटर आणि दुसऱ्याने चाललं 80 किलोमीटर. यांचं जर आपण गुणोत्तर घेतलं तर हे नेहमी किती येणार आहे? 5:4 येणार आहे. चौथ्या तासानंतर घेतलं 200 भागीला 160, तर हे किती येणार आहे? 4ने भाग दिला, 4 5 4 चौक 16. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या तासानंतर घेतलं, इथे 150 किलोमीटर जाईल आणि हा किती जाईल त्या पिरियडमध्ये, किती येईल? 150 झाला 120. ठीक आहे, तर इथे 3 5 15 आणि 3 चौक 12. ठीक आहे, 5:4. बघा गुणोत्तर नेहमी वेग आणि अंतराचं गुणोत्तर हे नेहमी समान राहतं. समान वेळेत समान अंतर, वेग आणि गुणोत्तराचं अंतर नेहमी समान प्रपोर्शनमध्ये राहतं. मग तुम्ही म्हणू शकता की ज्यावेळेस ह्या ट्रेन भेटलेल्या असतील एकाच वेळेला भेटल्या असणार आहे. ठीक आहे, एक कुठेतरी, ठीक आहे, कुठेतरी इथे भेटलेलं असणार आहे. ठीक आहे, इथे कुठेतरी भेटलेलं असणार आहे पीपासनं क्यूपासनं, क्यूच्या जवळ आणि पीच्या लांब, कारण की ह्याचा वेग जास्त आहे तर ह्याने अंतर पण जास्त पार पडलेलं असणार आहे. ठीक आहे, तर त्याने अंतर जे जास्त पार पडलेलं असणार आहे तर ह्याच्याकडून जे अंतर पार पडलं असेल त्याचं गुणोत्तर इथे 5 असेल तर इथे किती असेल? इथे 4 असणार आहे. मग ह्याने 4 अंतर चाललेलं असेल तर ह्याने 5 अंतर चाललेलं असेल तर ह्याने एकूण किती अंतर जास्त चाललेलं असेल पीने, पीच्या साईडच्या बसने, तर एक अंतर जास्त चाललेलं असेल. मग गणितात काय दिलंय की त्याने एक नसून 100 किलोमीटर एवढं अंतर पार केलं आहे. तर एकूण अंतर किती? ह्याचं 4, ह्याचं 4 अंतर पार पडलं, ह्याचं 5 अंतर पार पडलंय, तर एकूण अंतर तुम्ही म्हणू शकता की 5 + 4 असं एकूण 9 अंतर होतं. तर 1 बरोबर 100 तर 9 बरोबर किती किती येणार आहे? तर डायरेक्ट आपण तिरकस गुणाकार केला तर 100 गुणिला 9 बरोबर येईल 900 किलोमीटर एवढं अंतर त्या दोन बसमध्ये असणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. तर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे काढायचं असलं तर काढून घ्या. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये एका महिन्यामध्ये 59 रुपयात तुम्ही कोणताही व्हिडिओ, जे आपले मेंबरशिपवाले व्हिडिओ आहेत, जे हा QR कोडवरती अवेलेबल आहे, ते किती वेळेस बघू शकता, त्याला काही लिमिट नाही आहे आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपण एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा चालू केलेलं आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.